सोलापूर 2 महिन्यात दिवसा 22 रात्री 78 घर साफ, 61 गुन्हे उघडकीस. उन्हाळ्यात मुलांना सुट्ट्या लागल्या. सहकुटुंब पर्यटनाला गेलेल्या फॅमिलींना मौज मजा करून परतल्यानंतर चोरट्याने घर साफ केल्याचा प्रत्यय अनेक सोलापूरकरांना आला. एप्रिल आणि मे या 2 महिन्यात दिवसा 22 तर रात्री 78 घर फोडून चोरट्यांनी घर साफ केल्याची आकडेवारी समोर आली आहे. यामध्ये पोलिसांना तत्परता दाखवत यातील 61 गुन्ह्यांचा छडा लावण्यात यश मिळालं आहे. उन्हाळ्यात प्रामुख्याने धार्मिक अथवा पर्यटनाचे बेत आखले जातात. मुलांना सुट्ट्या असल्यानं सहकुटुंब निर्भय आनंद घ्यावा अशी प्रत्येकाची धारणा असते. मात्र चोरटे बंद घरावर नजर ठेवून हमखास त्यांचा डाव साधतात आणि पर्यटनाहून परत आलेल्यांच्या आनंदावर विरजण पडतं आणि पोलीस ठाण्यात धाव घ्यावी लागते. हा प्रकार दरवर्षी घडतो. नुकत्याच पार पडलेल्या उन्हाळ सुट्ट्या म्हणजे एप्रिल मे महिन्यात शहरामध्ये दिवसा 18 घरं फोडली गेली. रात्रीच्या वेळी 78 घरावर नजर ठेवून चोरट्यांनी मौल्यवान वस्तू गायब केल्या. शहरातील 7 पोलीस ठाण्यांमध्ये याबाबत गुन्हे नोंदले आहेत. डीबी पथक गुन्हे शाखेच्या पथकाकडून यातील 61 गुन्ह्यांचा छडा लावल्याची आकडेवारीही समोर आली आहे. सुट्ट्यांमध्ये अथवा एरवी परगावी जाताना खबरदारी घेणे गरजेचे आहे. सीसीटीव्ही कॅमेरे बसवून घेणे आवश्यक आहे. गुन्हा घडल्यास पोलिसांना तपासाच्या दृष्टीने धागा मिळू शकतो. शिवाय शेजाऱ्यांना परगावी जात असल्याची कल्पना द्यावी. शक्यतो एखादी व्यक्ती घरी थांबल्यास अशा घटनांवर आळा बसेल. पोलीस यंत्रणा सुरक्षेच्या दृष्टीने नेहमीच तत्पर आहे. विजय कवाडे, पोलीस उपायुक्त परिमंडळ, सोलापूर.